कोतवाल, मानसरोवर महाराष्ट्र मंडळ शहापुरा. मागील चाळीस वर्षापासून आम्ही भोपाळ आहोत आणि महाराष्ट्राचे अनेक कार्यक्रम इथे करण्याचा प्रयत्न केला गेला, पण श्री संतोष गोडबोले यांनी जेव्हापासून मराठी साहित्य अकादमीच्या निदेशकच्या पदाचा कार्यभार ग्रहण केला तेव्हापासून इथे भोपाळा आणि मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्र जनांमध्ये एक नवीन जागृती उत्पन्न झाली आहे. आणि आताची यांनी पाच महिने पहिले सांगितलं होतं की मातृशक्तीचे दोन हजार व्यक्ती, दोन हजार सदस्य एकत्रित करायचे. त्यांच्या एका कॉलवरती भोपाळकरांनी मोठ्या प्रमाणामध्ये मातृशक्तीचं एक रुची दाखवली आणि आजचा जो कार्यक्रम झाला तो अप्रतिम कार्यक्रम असून एक मराठी समाजाकरता इतका सुंदर कार्यक्रम झाला की असे वाटते की आम्ही मुंबई किंवा पुण्याच्या नाट्यगृहात बसलो आहोत आणि सगळ्या मंडळांनी खूप मेहनत घेऊन काम केले. सगळ्यांना खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. आणखी श्री संतोष गोडबोले आणि दीपक गुप्ताजी यांना खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. असंच सगळे कार्यक्रम करत राहा, आम्ही तुमचा साथ देण्यास तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.